आदरणीय लताताई शिंदे मॅडम यांचं आंबड नगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो.
ताईंचं स्वागत करायचंय. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करते आदरणीय लताताई शिंदे मॅडम यांचं आगमन झालेलं आहे.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
आजूबाजूला जी पाहुणे मंडळी या कार्यक्रमासाठी आलेले आहेत, मी सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या पूर्व मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचे. व्यासपीठाकडे येणारा जो मार्ग आहे तो आपण थोड्या वेळासाठी मोकळा ठेवायचा आहे. बाहेर उन्हामध्ये जे तरुण मित्र, ग्रामस्थ उभे आहेत, पाहुणे मंडळी उभी आहेत, बाजूलाही काही ग्रामस्थ उभे आहेत, सर्वांना विनंती आहे आपण कृपया खाली बसून घ्या. माझ्या सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, कृपया आपण खाली बसावं. या कार्यक्रमाची शोभा निश्चितच आपल्या उपस्थितीनं वाढणार आहे, वाढवलेली आहे. मी सर्वांना विनंती करेन, कृपया आपण खाली बसायचंय.
सेनेचा शिलेदार तू, ठाण्याचा किल्लेदार तू, साऱ्यांना साथ घेऊनी केलेस शिखर पार तू, जपलास प्राणपणाने धर्मवीरांचा
रेश्माताई.
अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात.
एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. साहेबांचा वारसा अंगीकारलास जन्मभर, उद्धव रूपी पाठबळ लाभले तुला निरंतर. निष्ठेने वाट चालतो, जाहला जरी उल्कापात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.